लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घरफोडी, चेन स्नॅचिंग, वाहन चोरी, मोबाईल चोरी असे अनेक चोरीचे प्रकार तुम्ही बघितले असतील. मात्र नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये चोरांनी जे चोरून नेलं आहे त्यावरून माणुसकी संपली की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. आता तुम्ही म्हणाल की चोरांनी नेमकं असं काय चोरलंय, तर सातपूरच्या अमरधाम परिसरामधील मयत व्यक्तीला अग्निडाग देण्यासाठी ज्या लोखंडी पलंगाचा वापर केला जातो तोच चोरट्यांनी पलंग चोरून नेलेला. सरण रचण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या आणि त्याच पलंगावर मृत व्यक्तीला अग्निडाग देता येतो असा लोखंडी पलंग चोरट्यांनी चोरून नेलेला आहे. नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या या सातपूरच्या अमरधाम येथे कुठल्याही प्रकारचे सुरक्षा रक्षक नाहीये. दरम्यान या ठिकाणी नगरपालिकेच्या वतीनं सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी गौतम सोनवणे यांनी केली आहे. सरण रचण्यासाठी आणि मृत व्यक्तीचा मृतदेह जाळण्यासाठी ज्या पलंगाचा वापर होतो तोच चोरट्यांनी चोरून नेल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.